तर काय वाटतं तुम्हाला अकोट शहराबद्दल, कशा पद्धतीचा विकास अपेक्षित आहे किंवा राजकीय घडामोडी ज्या पद्धतीने होत आहेत तेव्हा इथे कोणाची सत्ता असावी असं तुमच्या डोक्यात आहे?
हे पहा, अ, मी गेल्या पंधरा वर्षापासून इथं येत आहे नेहमी. माझी सासरवाडीसुद्धा इथलीच आहे. तर अ, जी परिस्थिती आहे की चौकामध्ये खूप भरगच्च अतिक्रमण झालेलं आहे आणि अ, व- लोकांची वर्दळ खूप असते, बसेस वगैरे यांना योग्य प्रकारे ट्रॅव्हलिंग करता येत नाही. तर अ, ती चौकामधली परिस्थिती निवळणं, तिथं साफसफाई होणं, शहराचं सौंदर्यीकरण होणं, रस्ते चांगले होणं हे खूप आवश्यक आहे. आणि इतर शहरांच्या तुलनेत आता बाजूला दर्यापूर नावाचं गाव आहे, तिथं खूप चांगल्या प्रकारे रोड वगैरे मोठे झालेले आहेत. मग त्या तुलनेत अकोटला आल्यानंतर एकदम असं वेगळंच फील होते की आपण पंधरा वर्षापूर्वी तीच परिस्थिती होती आणि आता पण सुद्धा तीच आहे. तर नगरसेवक असा पाहिजे की त्यांनी शहराला एक चांगल्या प्रकारचं सौंदर्य दिलं पाहिजे आणि वेगळे जे चौकात ते डेव्हलप झाले पाहिजे, अतिक्रमण निर्मूलन झालं पाहिजे, रस्ते सु सुटसुटीत आणि सुंदर झाले पाहिजे. बस एवढीच अपेक्षा आहे.
ह्या आहेत सामान्य नागरिकांच्या प्र प्रतिक्रिया. खरं सांगायचं तर जी लोक सातत्याने इथे राहत आहेत किंवा जी इथली स्थायिक आहेत त्यांच्यासोबतच येणारी ही जावई मंडळी, पाहुणे मंडळी यांचा सुद्धा आता सूर येतो आहे की इथे सक्रिय कार्य करणारा नगराध्यक्ष आणि नगरसेवक असावे.